जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
माझे हृदय खरोखर मोठे कठोर आहे. कठोर म्हणजे मी त्यांना था थांबू शकले नाही आणि किंवा मी त्यांच्यासोबत जाऊ शकले नाही. ती ती तिलाच म्हणाली, होय माझे मन कठोर आहे, होय ती तिलाच म्हणाली. अगदी अगदी दगडाचे किंवा लोखंडाचे बनलेले असावे. म्हणजे तिचं मन अगदी दगडाचे किंवा लोखंडाचे, मग लोखंड थोडी आपण तोडू शकतो. कारण त्या हृदयात हृदयाचा नाथ सुखोपभोग घेण्यास समर्थ असला व एखाद्या पोरक्यासारखा आपले सर्व राजभोग सोडून देऊन अरण्यात गेला असताही त्या हृदयाला तडा गेला नाही.
आडवं कर.
पण मी काय करू, आता मला हे दुःख सहनच होत नाही. म्हणजे अशी यशोधरा माता म्हणाली की मी माझ्या मनाला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी माझ्या मनाला आता काही थांबू शकत नाही. पण मी काय करू, मी काय करू असं ती यशोधरा माता म्हणत होती. अशा तऱ्हेने दुःखाने मूर्छित होऊन यशोधरा एकसारखी आग्रतत होती. आग्रतत म्हणजे सिद्धार्थ गौतमाचे विचारत होती. स्वभावत जरी ती संयमशील होती तरी तिच्या या दुःखद स्थितीने तिच्या मर्यादेचा बंधारा फुटला होता. म्हणजे ती एवढी सिद्धार्थ गौतमाच्या विचारात डुबली होती, तिला कशाचंच भान नव्हतं, एखादा बंधारा फुटला म्हणजे. अशा प्रकारे दुःखाने दिडमूड होऊन मोठ्या मोठ्याने आक्रंदन जमिनीवर पडलेल्या यशोधरेला पाहून सर्व स्त्रिया मोठ्या मोठ्याने ओरडल्या आणि मोठ्या कमळा कमळावर पावसाच्या सरीचा मारा व्हावा तसा अश्रूच्या नद्या डोळ्यातून गा गालावर वाहू लागल्या. म्हणजे
पुढं कर.
त्या यशोधरा माता होती ती पण कंठ कंठ छन्न होता तो पण सिद्धार्थ गौतम या दिशेने गेले आणि कंटक आणि छन्न या दिशेने गेले.
हम्म, आडवंच कर. हम्म.
तर छन्न छन्नला पण काही समजत नव्हते की मी काय करतो, तो पण असं जमिनीवर लोळत होता. तर यशोधरा माता बी त्याचं काय त्याच्या डोक्यात चालू ते पण त्याला समजत, पण त्या अचानक त्या खाली पडल्या आणि मग ज्या त्यांच्या आजूबाजूला ज्या स्त्रिया होत्या तर त्या स्त्रिया आल्या आणि त्यांना बघितलं तर खाली पडल्या होत्या. मग ते स्त्रियाला असं वाटलं की यांना चक्कर बिक्कर आली काय, पण त्या त्यांच्या अवस्थेत होत्या. आणि मग त्या स्त्रियांनी त्यांना उठवलं आणि पाहिलं तर त्यांच्या डोळ्यातून टपटप अश्रू गळत होते.
मूर्ती घे, मूर्ती
पावसाच्या स छन्न आणि कंटक परत आले हे ऐकून आणि आपल्या मुलांच्या दृढ निश्चय सम समजता दुःखित होऊन राजा शुद्धोधन धरणीला पडला.
बाहेर चालली पाठीमागचा.
म्हणजे छन छन्न आणि कंटक परत आले हे हे ऐकून म्हणजे त्यांना काय समजलं की कंटक घोडा तो मोठ्याने किंकाळला होता. मग सगळ्या स्त्रियांना आणि शुद्धोधनाच्या कुटुंबाला वाटलं होतं की आता सिद्धार्थ गौतम हे परत आले की काय.
पण असं काही झालं नव्हतं.
आडवा धर मोबाईल, आडवा आडवा.
अडवणी जास्त.
आणि हे ऐकून ते काही बाहेर गेलेच नव्हते, पण त्यांना समजलं की सिद्धार्थ गौतम ते आले नाही, मग त्यांनी धरणीवर अंग टाकून दिलं. एकदम वेग असं वेगळ्याच अवस्थेत ते होते, तर त्यांनी धरणीला अंग टाकून दिलं.
इकडं तिथून
दुःखविस्त झालेल्या शुद्धोधनाच्या सेवकाची सावरून धरले.
तिथून इकडं घे, तिथून इकडं घे, तिथं वरून येतो त्या मोबाईल
तेवढ्यात त्यांनी अश्रूंची धबधबलेल्या डोळ्यांना त्या घोड्याकडे पाहिले आणि जमिनीवर अंग टाकून हळू तो रडू लागला.
कर इकडे. जवळ जवळ
म्हणजे त्यांनी धरणीला अंग टाकले आणि ते त्यांच्या मनात ते रडत होते, पण असं मनातल्या मनातच रडत होते आणि त्यांनी धरणीला अंग टाकले.
पुढं इकडे.
त्यानंतर शुद्धोधन उठला आणि मंदिरात गेला. शुद्धोधन म्हणजे सिद्धार्थ गौतमाचे वडील उठले आणि ते तिथलं ते राज मंदिर होतं, त्या मंदिरात गेले.
बसा, काहीच नाही.
त्यांनी तेथे देवाची प्रार्थना केली आणि पूजा पूजा अर्चा करून आपला मुलगा सुरक्षित परत यावा म्हणून देवाची आराधना केली.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.